एकीकडे विधानभवनामध्ये महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था योग्य रीतीने कशी राखल्या जाईल यासाठी चर्चा चालू असताना दुसरीचकडे सत्ताधारी पक्षाचे आमदार विरोधी पक्षातल्या आमदाराला मारहाण करण्यासाठीचं फिल्डिंग लावताना आज आपण विधिमंडळामध्ये बघितलं. आज जी काय विधिमंडळामध्ये हाणामारीची घटना झालेली आहे त्याचा मी तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त करते. आज जर विधिमंडळामध्ये आमदारच सुरक्षित नसतील तर महाराष्ट्रातल्या जनतेला विचारायलाच नको. आज महाराष्ट्रात कसं झालेलं आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी काहीतरी परिस्थिती आज सरकारची झालेली आहे. आणि असा मुजोरीपणा हा जर सत्ताधारी आमदारांमध्ये असेल तर ही महाराष्ट्राची जनता हे खपवून घेणार नाही आणि ह्या घटनांना सरकारने तात्काळ आळा घालण्याचा प्रयत्न करावा. ह्या असल्या घटना जर विधिमंडळासारख्या पवित्र ठिकाणी होत असतील तर ह्याला सरकार जबाबदार आहे आणि सरकारने ह्या आपल्या मुजोर आमदारांना समज द्यावी आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.